भन्नाट अशी उपवासाची आमटी किंवा कढी ज्याला तुम्ही म्हणू शकता अशी कढी आज आपण या रेसिपीमध्ये बनवणार आहोत. खूप छान अप्रतिम चवीला अशी कढी लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपण बनवणार आहोत उपवासाची उसळ किंवा साबुदाण्याची खिचडी. खूप मऊ लुसलुशीत बनते आणि तुम्हाला खूप आवडेल. अगदी छोटे छोटे टिप्स सांगणार आहे तुम्हाला मऊ लुसलुशीत साबुदाणा कसा बनवायचा आहे. ते रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मनापासून स्वागत करते चव मराठी मातीची या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, दोन वाटी भिजत घातला होता रात्रभर बारा तासांसाठी. आणि शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेले आहे. अगोदर शेंगदाणे खरपूस भाजून घेतले आहेत, मग काढून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यातून. उकडलेले आलू आहेत दोन, त्याचबरोबर मिरच्यांचा ठेचा बनवून घेतलेला आहे आणि थोडंसं दूध आहे अर्धा कप. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे शेंदी मीठ आहे, उपासाला चालतं. आणि त्याचबरोबर इथे तूप घेतलेलं आहे, तुम्ही तेलाचा वापरही करू शकता. इथे तीन ते चार चमचे मी तूप घेतलेले, चार चमचे. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्यांचा ठेचा. खूप तुमच्या चवीनुसार तुम्ही ठेचा टाकू शकता. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तिखट, तिखट आवडत नसेल तर कमी टाका. आणि त्यामध्ये टाकणार आहोत उकडलेले आलू. थोडेसे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ठेच्याची जी चव तेलामध्ये उतरली आहे ती आलूला लागेल आणि खूप अप्रतिम असे आलू आपले फ्राय होतील. आणि त्यानंतर लगेच आपण त्यामध्ये साबुदाणा टाकणार आहोत. किती मोकळा आपला साबुदाणा झालेला आहे तुम्ही बघू शकता. रात्रभर खूप छान भिजलेला आहे. अगदी दोन तीन पाण्यानं मी धुवून घेतला होता आणि नंतर अर्धा इंच पाणी वर ठेवून भिजत घातला होता बारा तासांसाठी. असंच तुम्हीही भिजत घाला, तुमचीही उसळ खूप मऊ लुसलुशीत बनेल. आणि त्यावर आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट. हे शेंगदाणे मी खूप खरपूस भाजून घेतले होते, थंड झाले की मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेले आहेत. आणि इथे मी दीड वाटी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तर याला मस्तपैकी आपण मिक्स करूयात आणि हळूहळू याला मिक्स झालं की थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिठाचा उपयोग करा, कमी जास्त तुम्हाला आवडेल तसा. आणि छान मिक्स करून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे एकदम लो गॅसवर.
चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला हा साबुदाणा मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे होऊ द्यायचा आहे गॅसवर. खूप नरम होतो. आणि थोडंसं दूध टाकायचं आहे, अगदी सगळंच नाही टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. अगदी खूप मऊ लुसलुशीत असा साबुदाणा बनतो दुधाने. नाही तुम्हाला आवडत नसेल तर वापरू नका, काही हरकत नाही. झाकण ठेवून थोड्या वेळ जास्त होऊ द्या, खूप छान बनेल तुमचा साबुदाणाही. तर हा इथे आपला तयार झालेला आहे साबुदाणा आणि लगेच आपण यानंतर बनवणार आहोत अप्रतिम चवीची उपासाची आमटी. खूप छान लागते चवीला. चला तर मग लगेच आपण कढई गॅसवर चढवूयात. आमटीसाठी इथे मी ताक घेतलेला आहे चार वाट्या, ठेचा तोच आहे मगाशी घेतलेला, मीठ आहे चवीनुसार, दोन उकडलेले आलू आणि इथे शेंगदाणे भाजून अगदी बारीक असं कूट करून घेतलेले आहे एक वाटी. दोन ते नाही तीन आलू आपल्याला घेता येतात उकडलेले. तर इथे कढईमध्ये मी तेल टाकलेले, तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूपही टाकू शकता आवडीप्रमाणे. हिरव्या मिरच्यांचा ठेचा टाकायचा आहे, मला तिखट आवडतं म्हणून मी तीन चमचे ठेचा इथे वापरलेला आहे. छान तेलामध्ये ठेचा चांगला होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे उकडलेले आलू स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि ते बारीक केलेले आलू आपल्याला या मिरच्यांच्या आणि तेलाच्या फोडणीमध्ये टाकायचे आहेत. अगदी खूप बारीक करायचे आहे, मिरच्यांमध्ये चांगले मिक्स झाले पाहिजे. अशा प्रकारे गाठी फोडून घ्यायच्या आहेत. एकदम अशा बारीक असं पळीने किंवा सराट्याने ज्याने म्हणसाल त्याने ते फोडून घ्यायचं आणि मिक्स करायचं आहे. त्यामध्येच लगेच टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट एक वाटी आणि या दोन्हीलाही खूप असं मिक्स करायचं आहे. अगदी गाठी एक ना एक फोडायचे आहेत आणि मिक्स करायचं आहे खूप छान असं. अगदी दो दोन ते तीन मिनटं आपल्याला मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही बघून घ्या एकदा. आणि असंच आपल्याला छान तेलामध्ये मिक्स करायचे आलू, शेंगदाण्याचं कूट आणि मिरच्यांचा ठेचा आणि त्यामध्ये टाकायचे अगदी एक ते दीड कप ताक आणि या ताकामध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मस्त लगे लो गॅसवर याला शिजू द्यायचं आहे. ही प्रोसेस अगदी इम्पॉर्टंट आहे, तुम्ही याला स्किप अजिबात करू नका, यानेच तुमच्या कढीला अप्रतिम चव येणार आहे. थोडंसं ताक टाकून आपल्याला शेंगदाण्याच्या कुटाला आणि आलूला याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला पूर्ण ताक ॲड करायचं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही ताक आडू ताक टाकू शकता, कमी जास्त. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर कमी टाका, नसेल आवडत घट्ट पातळ करायचं असेल तर आणखीन ताक टाका. आंबट नसेल तर पाणी टाकू शकता, आंबट नसेल तर पाणी टाकू नका. तर ताकाचीच खूप छान लागते नुसत्या. आणि याला मस्तपैकी अशी दोन ते तीन उकळ्या मस्त येऊ द्यायच्यात. मस्त अशी पळीनेच आपल्याला हलवत राहायचे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे मी. मीठ मिक्स करायचं आहे आणि याला मीडियम गॅसवर दोन ते तीन उकळ्या अगदी सहज येऊ द्यायच्यात. असंच फिरवत फिरवत आपल्याला याला उकळ्या येऊ द्यायच्यात, म्हणजे आपली कढी मस्तपैकी अशी भन्नाट दिसेल आणि लागेलही खायला. हे बघा, मस्त पहिली उकळी आलेली आहे. अशाच प्रकारे दोन्ही उकळ्या येऊ द्यायच्या आहेत आणि ही आपली कढी तयार आहे. इथे बघू शकता तुम्ही, खूप छान लागते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.